गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो आज आपण जो घटक पाहत आहोत तो गणित या विषयातील गणितातील सोपा घटक आहे गणितामधील आपण भूमितीकडे पाहत आहोत आता भूमितीमध्ये आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायच्या आधी बुद्धिमत्तेसाठी आपण त्या समजावून घेतल्यात पण गणितामध्ये नव्याने आपण समजावून घेणार आहोत यात आपल्याला रेषा रेषा त्रिकोण सगळे भौमितिक आकार त्यानंतर चौकोन वर्तुळ हे समजावून घ्यायचे आहेत यांच्या परिमिती कशा काढायच्या क्षेत्रफळ कसे काढायचे हे समजून घ्यायचे पण आजच्या भागामध्ये आपण फक्त वर्तुळ समजावून घेणार आहोत <coughs> प्रत्येकाचा आपण एक भाग करणार आहोत संकल्पनेचा आणि दुसरा भाग त्यावरच्या उदाहरणांचा करणार आहोत म्हणजे एका भागात संकल्पना असेल दुसऱ्या भागात उदाहरण असतील ठीक आहे चला तर आता आपल्याला या वर्तुळाच्या घटकामध्ये काय काय समजावून घ्यायचे ते आपण बघू इथं मी उजवीकडे नाव दिलेल्या आहेत बघा तुमच्या लक्षात येतील तुम्ही जर एक एक नाव वाचलं तर यामध्ये वर्तुळामध्ये आपल्याला सुरुवातीला वर्तुळाचं केंद्र कशाला म्हणतात तुम्हाला या गोष्टी माहिती असतील पण आपण मुळात बेसिक पासून जाणार आहोत सुरुवातीपासनं त्यानंतर केंद्रानंतर त्रिज्या समजावून घ्यायची त्रिज्या कशाला म्हणतात त्यानंतर व्यास कशाला म्हणतात तो कसा काढायचा त्याचं सूत्र काय जीवा म्हणजे काय हे समजावून घ्यायचे वर्तुळ कंस वर्तुळाचा अंतर्भाग अंतर्भाग व बहिर्भाग म्हणजे बाह्य भाग हे सुद्धा आपल्याला समजावून घ्यायचे आहेत आतला भाग बाहेरचा भाग या गोष्टी आपण यात पाहणार आहोत ठीक आहे चला एकेका बाबीला आपण सुरुवात करू ठीक आहे चला कुठलंही वर्तुळ हे एका मध्यबिंदू शिवाय तयार होत नाही मध्यबिंदू म्हणजे काय ज्याला केंद्र किंवा केंद्रबिंदू म्हणतात प्रत्येक वर्तुळाला एक सेंटर असतो काय असतो सेंटर असतो केंद्र असतो हे केंद्र म्हणजे इथूनच वर्तुळ सुरू होतो कसा बघा आपण जर अशा प्रकारे इथं हे मांडलं इथे एक कंपास घेतली आणि असं फिरवलं तर आपल्याला पूर्णपणे हे वर्तुळ असं आखता येतं बरोबर आहे म्हणजे हे वर्तुळ आपण असं फिरवू शकतो ह्या कंपासने ज्यावेळी आपण असं पूर्ण वर्तुळ काढू तर ह्या मधल्या याला केंद्रबिंदू म्हणतात याला नाव दिलं जात केंद्रबिंदू ओ ठीक आहे आपण याला नाव दिलं याच केंद्रबिंदूच्या मधून जाणाऱ्या अनेक बाबी आहेत ज्या आपल्याला आता बघायच्यात ठीक आहे तुम्हाला वर्तुळ लक्षात आलं केंद्रबिंदू वरन काढलेलं तर आता आपण वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून पुढची संकल्पना समजावून घेऊ ठीक आहे इथं वर्तुळ केंद्रबिंदू दिलेला आहे ओ म्हणून बघा आता या केंद्रबिंदू पासून मी कोणत्याही दिशेला इकडच्या दिशेला एक लाईन मारली ठीक आहे इथून एक इथपर्यंत ही जी बाहेरची बाजू आहे वर्तुळाची याला वर्तुळाचा परीघ म्हणतात काय म्हणतात परीघ कोणते वर्तुळाचा हे छोटं वर्तुळ असेल तरी ही जे आता काढले हे बाहेरचं परीघ आहे हा मधला केंद्रबिंदू आहे आता बघा या केंद्रबिंदू पासून या केंद्रबिंदू पासून वर्तुळ परिघावर जाणारी मी अशी एक रेषा काढू शकतो परत इकडे एक काढू शकतो ठीक आहे इकडं न काढता दुसरीकडे वेगळीकडे काढतो इकडं काढतो त्यानंतर इकडे काढू शकतो पुन्हा अशी तिरपी काढू शकतो अशा अनंत अनंतरेषा काढता येतात किती रेषा रेषा एकाच बाजूला म्हणजे बघा काढता येतील आणखी पण आपण आता एक संकल्पना समजावून घेणं ही इथून सुरू झालेली रेषा जे इथपर्यंत येते हिला वर्तुळाची त्रिज्या म्हणतात काय म्हणतात त्रिज्या प्रत्येक वर्तुळ हे पासूनच तयार होतं प्रत्येक वर्तुळ हे पासून तयार होतं या वर्तुळापासून वर्तुळाचा जो अर्धा भाग आहे इथून काढलेली रेषा इथून इथपर्यंत गेली त्रिज्या इथून इकडे गेली त्रिज्या केंद्रापासून इथून इथं त्रिज्या ही त्रिज्या ही त्रिज्या ही त्रिज्या मग अशा किती त्रिज्या काढता येत असतील तर वर्तुळाला पहिली संकल्पना तुमच्या आता लक्षात येईल वर्तुळाला अनंत त्रिज्या आहेत किती त्रिज्या आहेत अनंत त्रिज्या काढता येतात त्रिज्या आहेत ठीक आहे मग आता आपण त्रिज्याला नाव देऊ बघा ओ पासून ए पर्यंत जर काढलं तर ओ ए वर्तुळ त्रिज्या त्रिज्या ओ ए पुन्हा दुसरं नाव देऊ ओ बी ठीक आहे ओ बी ही त्रिज्या ओ सी इथून ओ हा आपला सगळ्याचा आहेच मग ओ सी त्यानंतर ओ डी मुद्दा मी हे काढतोय ओई अशा प्रकारे तुम्ही कितीही काढू शकता त्रिज्या या सगळ्या ज्या त्रिज्या आहेत ना या अनंत आहेत अली लोक गोष्ट लक्षात वर्तुळ केंद्रापासून परिघापर्यंत जाणारी एका बाजूला वर्तुळ केंद्रापासून परिघापर्यंत जाणाऱ्या रेषेला वर्तुळाची त्रिज्या म्हणतात ठीक आहे आले लक्षात चला पुढचं बघू आपण आधी समजावून घेतलं एक वर्तुळ आहे हा ही त्याची बाहेरची बाजू याला परीघ म्हणतात हा त्याचा केंद्रबिंदू आहे इथून मी एक रेषा अशी काढली ती ह्या वर्तुळाच्या परीघापर्यंत गेली पी आणि क्यू ठीक आहे तर ही रेषा पी क्यू म्हणजेच वर्तुळाची त्रिज्या आहे काय आहे त्रिज्या हिचं वाचन त्रिज्या करतात पुढचा मुद्दा आपण समजावून घेतला अशा क्या क्या त्रिज्या असंख्य त्रिज्या काढता येतात असंख्य ठीक आहे आता आणखी एक महत्वाची बाब आपण समजावून घेणार आहोत या सर्व त्रिज्यांची लांबी समान असते काय असते समान असते लांबी बदलेल का बरं यांची लांबी समान असते तीन मुद्दे आपण पाहिले ठीके मी इथून इथपर्यंत त्रिज्या काढली समान लांबी राहील ठीके इथून इथपर्यंत काढली लांबी समान इथून इथपर्यंत समान जर ही दहा सेंटीमीटर असेल तर ही पण दहा सेंटीमीटर असेल ही सुद्धा दहा सेंटीमीटर असेल ही पण दहा असेल ओके आलंय लक्षात मग आता आपण त्रिज्या समजावून घेतली आता आपण त्याच्या पुढचा मुद्दा समजावून घेऊ चला तर आपण त्रिज्या केंद्र समजावून घेतलं त्रिज्या समजावून घेतली आता व्यास समजावून घेऊ व्यास हा तुम्हाला एक महत्वाची बाब सांगतो त्रिज्या जर दहा सेंटीमीटर असेल म्हणजे इकडे जाणारी रेषा पिक्यू तर व्यास असा असतो जो ह्या कुठल्याही एका बिंदूतून वर्तुळाच्या परिघाच्या एका बिंदूतून दुसऱ्या बिंदूपर्यंत जातो आणि तो जाताना विशेष म्हणजे तो केंद्रातून जातो बरोबर हा झाला व्यास हा बिंदू जर यम असेल आणि हा बिंदू यन असेल तर व्यास याचा असं वाचन करणार व्यास यम यन। व्यास यम एन आता आपण इथं पी क्यू त्रिज्या काढली होती तीच जर रेशी इकडे पूर्ण वाढवली हो आणि जर इथं आर केली तर हा झाला व्यास काय झाला व्यास पण आम्ही काय सांगतो इथून इथं म्हणजे वर्तुळाच्या परत आपण त्याचं नाव लिहू व्यास आर क्यू ठीक आहे वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी कोणतीही रेषा कोणतीही रेषा ही त्या वर्तुळाचा व्यास असते ही नाही आता जी मी काढली ना ही नाही ना जी आत्ता काढली बाई अशी इकडं काढली तर हा व्यास होत नाही मग कसा होतो कसा होतो वर्तुळाच्या याच्यातला बघा परत सांगतो ठीक आहे जो परिघावर निघतो जो परिघावरून निघतो आणि केंद्रातून जातो आता हा पण होणार नाही कारण हा बाहेर गेलाय बरोबर आहे हा इथून निघाला आणि व्यवस्थित केंद्रातून गेला तर हा व्यास झाला इथं जर मी ए बी लिहिलं तर आपल्याला असं म्हणता येईल की हा व्यास ए बी आहे काय आहे व्यास ए बी आहे आले लक्षात म्हणजेच व्यासाला काय म्हणता येईल परिघावरील परिघावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारे दोन बिंदू जोडणारे जोडणारी केंद्रातून जाणारी कशी केंद्रातून जाणारी केंद्रातून जाणारी रेषा केंद्रातून जाणारी रेषा म्हणजे व्यास ठीक आहे मुद्दा ही त्रिज्या आपण दहा मोजली होती इकडे त्रिज्या काढली तर दहा होईल म्हणजे मग हा अखंड व्यास मोजला तर हा पूर्ण व्यास वीस सेंटीमीटर होईल किती होईल वीस सेंटीमीटर होईल याचा अर्थ व्यास हा कायम त्रिजेचा दुप्पट असतो कसा असतो व्यास हा कायम त्रिजेचा दुप्पट असतो आता आपल्याला ते समजवून घ्यायचं बघा आपण काय म्हटलो समजा इथं आपण काढलं होतं पिक्यू बरोबर आहे पिक्यू ही दहा सेंटीमीटर आहे आणि आता आर क्यू काढायची तर आर क्यू ही दहाला ला दोन ने गुणलं कारण दुप्पट झाली ना इकडचे दहा आणि इकडचे दहा तर वीस होईल हा झाला व्यास किती झाला व्यास बरोबर आहे म्हणजे त्रिजेला तुमच्या त्रिजेला ने गुणा बरोबर तुम्हाला व्यास मिळेल काय मिळेल व्यास मिळेल समजलं त्रिजेचा दुप्पट व्यास आहे बरोबर बर? आता व्यास म्हणजे काय हा मुद्दा पाहू आणि त्रिजा समजून घेऊ संपलं हे बघा कोणत्या बिंदू इथल्या बिंदू सुरू केला इथपर्यंत गेला व्यास पण तो केंद्रातूनच गेला पाहिजे इथून सुरू झाला इथपर्यंत गेला तो झाला व्यास केंद्रातून गेला ओके आणि तो त्रिज्येचा कायम त्रिज्येचा कसा आहे दुप्पट आहे कळले ओके चला आपण दोन संकल्पना समजून घेतल्या त्रिज्या आणि व्यास आता पुढची समजावून घेऊ बघा आपण आतापर्यंत दोन घटक समजावून घेतले त्रिज्या आणि व्यास आता <coughs> या महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत त्रिज्या ही सर्वत्र समान असते वर्तुळाची त्रिज्या ही समान असते त्यानंतर व्यास हा समान असतो ठीक आहे म्हणजे कसा तुम्ही कोणत्याही बिंदूतून काढला इथून असा गेला तरी तो जर वीस असेल तर तो सर्वत्र वीसच भरेल समजलं आता आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत जिला वर्तुळाची जीवा असे म्हणतात जीवा बघा काय आता जीवेबद्दल दोन मुद्दे आहेत वर्तुळाचा जो व्यास आहे ना वर्तुळाचा जो व्यास आहे ती सुद्धा एक जीवाचा आहे जीवा कशी काढता येईल बघा आता इथला एक बिंदू घेतला आणि इथला एक बिंदू घेतला जर इथं आपण यम लिहिलं आणि इथं यम लिहिलं तर ही यम एन झाली जीवा काय झाली जीवा ठीके तुम्हीच बघा आता मी फक्त जीवा काढत राहतो ही इथून काढली तरी झाली जीवा हिला जर एस टी म्हटलं तर एस टी झाली जीवा ओके त्यानंतर जर मी एवढी एवढी काढली तरी ती झाली ए बी जिवा ए बी काय झाली जीवा कोणते दोन बिंदू जोडा इथून काढली सी आणि डी तरी ती झाली जीवा ठीक आहे मुद्दाम काढतोय बघा आता ह्या सगळ्या केंद्रातून जातात का नाही जीवा ही केंद्रातून गेलीच पाहिजेत असं नाही कुठूनही जाऊ शकते उलट आता केंद्रातून जर गेली तर ही जीवा होईल का हो ती सुद्धा जीवा होते केंद्रातून जाणारी पण जीवा असते आता ही पिकी आहे ना बघा इथं आरक्यू ही आरक्यू सुद्धा जीवा आहे काय आहे जीवा आहे आता आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे येऊ जीवा कशाला म्हणतात वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी रेषा मग ती केंद्रातून जाओ किंवा ना जाव कोणतेही दोन बिंदू इथल्या इथं जरी काढली ना मी इथलं इथं ही इथलं इथं अशी तरी पण ती जीवा होईल जरी इथून इथं काढली तरी ती जीवा होईल इथून इथपर्यंत काढली तरी जीव कारण इथला एक बिंदू आणि इथला एक बिंदू ह्याला जीवा म्हणतात बरोबर आता पुढचा मुद्दा असा आहे मग वर्तुळाची आपण तो मुद्दा समजावून घेऊ तर आता वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती असते ती समजून सांगतो हा एक बिंदू घेतला आणि इथून केंद्रातून जाणारी अशी दुसऱ्या बिंदूवर जाणारी रेषा काढली तर हिला जीवा म्हणतात बरोबर आहे आता हिला जीवा पण म्हणतात आणि हिला व्यास पण म्हणतात बरोबर की नाही दोन्ही मग व्यास हाच एक जीवा आहे व्यास हीच एक जीवा आहे आणि सर्वात मोठी जीवा कोणती असेल तर व्यास आहे कोणती आहे सर्वात मोठी जीवा वर्तुळावरील सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास व्यास याच्यावरती परीक्षेला प्रश्न असा येतो तुम्हाला चार विधान दिले जातात मी आता विधान सांगतो मी व्हिडिओ पॉज करतो चार विधान लिहितो आणि मग ते बरोबर आहेत का ते आपण बघू ठीक आहे चला विधान लिहितो मग तुमच्या लक्षात येईल बघा आपण आता वर्तुळाबद्दल जे चार घटक आधी बघितले होते पहिला बघितला केंद्र दुसरा बघितला त्रिज्या तिसरा बघितला व्यास आणि चौथा जीवा ठीके या चारही घटकांवर मी एक विधान लिहिले याला मी इथं विधान लिहितो विधान म्हणजे केलेलं साधं वाक्य असतं खाली विचारलेलं असतं खालीलपैकी किती विधान चुकी बरोबर आहे बघा चुकी बरोबर चूक मध्ये तुम्हाला सांगितलेलं असेल चूक मध्ये चारी जो सर्व चूक सर्व चूक दुसरं असेल सर्व बरोबर सर्व योग्य तिसरं तिसरा असेल दोन योग्य असं नसतं दोन योग्य ठीक आहे व दोन अयोग्य हा हे असं नसतं त्याचे नंबर दिलेले असतात ओके मग आता यातलं विधान तुम्ही वाचा आणि बघा आधी प्रत्येक वर्तुळाला अनंत त्रिज्या असतात अनंत त्रिज्या असतात म्हणजे त्रिज्या म्हणजे काय या केंद्रातून सुरू होणारी रेषा किती ही काढता येतात मग अशा कितीही असतील तर हे विधान बरोबर आहे वर्तुळ वर्तुळाला अनंत त्रिज्या असतात बरोबर आहे त्यानंतर वर्तुळाला असंख्य व्यास असतात व्यास म्हणजे काय वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारा कोणत्याही दोन बाजूला जोडणारा जोडणारी रेषा ही अशी मग ही केंद्रातून जाते समजा आता ही गेली नाही ठीक आहे चुकून ओके मग जर अशी वर्तुळाच्या गेली तर हो व्यास अनंत काढता येतील किती काढता येतील व्यास अनंत मग हे विधान सुद्धा योग्य आहे बरोबर आहे त्यानंतर जीवा जीवा म्हणजे दोन बिंदूंना जोडणारी वर्तुळावरील ही अशी काढली हो ही गाडली हो ही गाडली हो मग अशा वर्तुळाच्या मधून जाणार अनंत जीवा काढतात हो हे सुद्धा योग्य आहे तीनही विधान योग्य आहे आता चौथं विधान वर्तुळाला एकच केंद्रबिंदू असतो वर्तुळाला एकच केंद्रबिंदू असतो बघा बरं काय आहे विधान बरोबर एक चुके तर आता चौथं विधान जे आहे वर्तुळाला एकच केंद्रबिंदू असतो हे सुद्धा योग्य आहे कारण तुम्ही जर वर्तुळाचा केंद्रबिंदू इथं आहे असा वर्तुळ काढला आणि जर तो इकडं सरकवला ना तर तुमचं वर्तुळच पूर्ण बदलून जाईल दोन केंद्रबिंदू इथून जर शेजारी समजा आता तुम्हाला सांगितलं पाच सेंटीमीटरचा वर्तुळ काढा इथून तुम्ही पाच सेंटीमीटर घेतलं बरोबर आहे पाच सेंटीमीटर घेतलं आणि त्याच्यानंतर तुम्ही जर इथं शेजारी घेतलं तर काय होईल त्याचं माप बदलेल ना कमी जास्त केलं तुम्ही हलवला बिंदू हलवला की तो बदलेल मग जर बदलणार असेल तर तो त्याचा केंद्रबिंदू राहत नाही तो दुसऱ्याचा होतो म्हणून वर्तुळाला एकच केंद्रबिंदू असतो याचा अर्थ सर्व विधाने योग्य दिलेली सर्व विधाने योग्य होते आलाय लक्षात ठीक आहे चला पुढचं बघू आता आपण जे भाग समजून घेतले त्याच्या पुढचा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे वर्तुळ परिघ काय समजून घ्यायचंय ठीक ठीके परिघ म्हणजे काय बघा ही जी आउटरची रेषा दिसते ना हा सगळा वर्तुळाचा परिघ आहे म्हणजे मी इथून सुरुवात केली आणि असं काढलं की हा झाला वर्तुळाचा परीघ जर हे माप पंधरा असेल तर वर्तुळ परीघाचा माप सगळं पंधरा सेंटीमीटर झालं बरोबर आहे जर मी असं एक छोटं वर्तुळ काढलं आणि ही जी लांबीची पट्टी आहे समजा तुम्ही एक दोरी घेतली दोरी काय घेतली एवढी दोरी घेतली आणि अशी गोल ठेवली या दोरीची लांबी जर पंधरा असेल ना तर ते तयार होणार वर्तुळ कितीचं होईल पंधराच दोरीची लांबी जर वीस सेंटीमीटर असेल आणि अशी तुम्ही बांगडीसारखी गोल केली तर बाहेर ती बाहेरची जी कडी आहे त्या बांगडीची ती विश्चिल तो झाला वर्तुळाचा ठीक ठीके समजले वर्तुळाचा परिघ म्हणजे काय वर्तुळाचा परीघ म्हणजे वर्तुळाची बाह्य दिसणारी लांबी ओके वर्तुळाचा परिघ म्हणजे वर्तुळाची बाह्य दिसणारी लांबी आता आपल्याला पुढचा मुद्दा असा बघायचा आहे परिघ आपण समजावून घेतला ही बाहेरची बाजू आहे सगळी हा आहे आपण दिलं होतं पंधरा सीएम आता पुढचा मुद्दा आपण पाहत आहोत कंस वर्तुळ कंस म्हणजे काय बघा यामध्ये वर्तुळ कंस कसा असतो काय करतात कसं काढतात वर्तुळ कंस काढण्यासाठी तुम्हाला कुठलाही एक बिंदू निवडायला लागेल इथं ए आणि इथं बी ठीक आहे आता हे झाले दोन बिंदू पण वर्तुळ कंसाचं वाचन करायचं असेल तर तुम्हाला आणखी एक बिंदू लागेल हे वर्तुळ कंस म्हणजे काय ऍक्च्युअली जे माप आहे ना हे बघा या ए पासून इथपासून निघालेलं जे माप आहे या ए पासून ए पासून बी पर्यंत ए पासून बी पर्यंत जे माप आहे एवढं ह्या बिंदू पासून इथपर्यंत याला म्हणतात वर्तुळ कंस पण याचं वाचन करताना त्याचं वाचन असं कर, करतात वर्तुळ कंस ए सी बी वर्तुळ कंस ए सी बी असं वाचन करणार असं करणार वर्तुळ कंस वर्तुळ कंश ए सी बी समजले आता परत मी दुसरा एक वर्तुळ कंश काढतो बघा इथून घेतला यम यन आणि ओ ठीक आहे यम येन आणि ओ म्हणजे एवढा जो भागे हाँ हाँ पक्ता परिंत याचा M, N, भाग आहे ना हा एवढा हा मी घेतला फक्त इथपर्यंतचा याचं वाचन असं करणार वर्तुळ कंस एम एन ओ ओके एवढा भाग जो आहे ना हे बघा आपण लाल रेशी काढून घेऊ हा एवढा जो भाग आहे हा झाला वर्तुळ वर्तुळकंश यमएनओ आणि हा जो भाग होता हा एवढा भाग होता वर्तुळ वर्तुळकंश एसीबी समजले वर्तुळ कंस म्हणजे वर्तुळावरील भाग तुकडा वर्तुळाचा वर्तुळ परिघावरील भाग बरोबर मग तो दाखवण्यासाठी दोन बिंदू चालणार नाहीत दोन बिंदू जर असले तर तुमची त्रिज्या वगैरे वा वाटेल म्हणून ती व्यवस्था केली की तिसरा बिंदू घेतात आणि वर्तुळ कंशचं वाचना असं करतात वर्तुळ कंश ए सी बी वर्तुळ कंस एम एन ओ आलय लक्षात ठीक आहे चला पुढचा मुद्दा बघू पुढचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये आपल्याला तीन बाबी बघायच्यात बघा आता इथं जर हा ए बिंदू मी लिहिलाय हा वर्तुळावर आहे कसा आहे वर्तुळावर हा बी आहे हा वर्तुळावर आहे मी काय लिहितोय बघा वर्तुळावरील बिंदू ठीक आहे वर्तुळा वरील बिंदू ओके हे ए बी एम इथं लिहिला यन लिहिला ओके हे झाले वर्तुळावरील बिंदू परत लिहितो इथं ए बी एम एन त्यानंतर बघा मला काय म्हणायचं आता पुढचा मुद्दा आहे वर्तुळाच्या आतमध्ये मी काही बिंदू काढतोय ठीक आहे यांना काही नाव देऊ क्यू आर एस टी यू व्ही हे वर्तुळाच्या आतले बिंदू आहेत कुठले आहेत अंतर्गत बिंदू काय मुद्दा आहे वर्तुळाच्या अंतर भागातील बिंदू कोणता आहे क्यू आर एस टी ठीक आहे त्यानंतर आपल्याला वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू बघायचे बघा आपण आता इथं बिंदू काढत आहोत जे वर्तुळाच्या बाहेर आहेत ठीक आहे मग याला येल एन यू व्ही डब्ल्यू एक्स वाय हे सगळे वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहेत तीन बिंदू बघितले तिसरा बिंदू आपण काय करतोय वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू बाह्य बिंदू कोणकोणते आहेत बघा यल वाय यू व्ही डब्ल्यू म्हणजे आता आपण तीन बिंदू पाहिले जे वर्तुळाच्या आतले आहेत त्यांना आंतर भागातील बिंदू म्हणतात जे वर्तुळाच्या परिघावरील आहेत कडेवर आहेत त्यांना वर्तुळाच्या परिघावरील बिंदू मानतात आणि जे बाहेरचे आहेत ना त्यांना वर्तुळाच्या बाहेरील बिंदू मानतात आले लक्षात मग आता हे बिंदू आपण का पाहिले तर याच्यावरती शंभर टक्के एक प्रश्न तुम्हाला नक्की असतो वर्तुळाच्या आतमध्ये किती बिंदू आहेत बाहेर किती आहेत व वर्तुळावर किती बिंदू आहेत तीनपैकी एकावर प्रश्न विचारणारच मग त्याच्यावरती ते देणार तुम्हाला कि वर्तुळावरती चार बिंदू आहेत हे विधान बरोबर आहे का वर्तुळाच्या आंतर भागात तीन बिंदू आहेत हे विधान बरोबर आहे का आता आपण तसा एक प्रश्न घेऊ आणि सोडून घेऊ बघा आता इथं आधीच चित्र आपण ठेवलेलं आहे वर्तुळाचं त्याच्यामध्ये काही बिंदू दिलेत आणि त्याच्यावर काही विधानं दिलेली आहेत ते आपण चेक करू वर्तुळाच्या बाहेर तीन बिंदू आहेत बघा बरं तीन बिंदू आहेत का हा एक दोन आणि हा तीन आणखी आहेत का वर्तुळाच्या बाहेर नाही ठीक आहे म्हणजे हे विधान आपलं योग्य आहे त्यानंतर वर्तुळाच्या परिघावर सहा बिंदू आहेत बघा आता वर्तुळाच्या परीघावरती कोणकोणते सहा बिंदू आहेत बघा बरं हा एक बिंदू आहे ए हा बी सी सॉरी एम एन बी आणि डी किती झाले एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे हे विधान बरोबर आहे त्याच्यानंतर वर्तुळाच्या आंतरभागात सहा बिंदू आहेत बघा आता वर्तुळाच्या आंतर भागात एक त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच आणि सहा हो हे विधान बरोबर आहे वर्तुळाच्या आंतर भागात सहा बिंदू आहेत म्हणजे वरील सर्व विधाने योग्य आहेत आता हे चौथं विधान परीक्षेला तुम्हाला चार विधानं परत दिले जातील किंवा पाचवी पर्यंत एवढीच विधानं देतात आणि त्याच्यावरच विचारतात पण सहावी सातवीला मात्र याच्यावर परत वाढीव विधानं असतात ठीक आहे हा पर्याय आहे वरील सर्व विधाने योग्य आहेत समजले <coughs> आजच्या या भागात आपण <coughs> वर्तुळ केंद्र समजून घेतलं त्रिज्या समजावून घेतली व्यास समजावून घेतला आपण हे बघितलं की त्रिज्येच्या दुप्पट व्यास आहे सर्वात मोठी जीवा व्यास आहे <coughs> त्यानंतर वर्तुळाचा परीख समजावून घेतला वर्तुळ कंस आणि वर्तुळाच्या आतले बाहेरचे बिंदू समजावून घेतले ठीके तुम्हाला घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा आपल्या मित्रांना सांगा आणि पुढच्या भागात आपण यावर प्रश्न घेऊ ओके चलो थांबतोय गुड डे बाय